Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reasoning. Reasoningचा मराठीत अर्थ युक्तिवाद, कारणमीमांसा, तर्काधिष्ठित निष्कर्ष, विवेकशक्तीचा वापर करणे, युक्तिवाद करणे, वादविवादार्थ पुढे मांडणे, एखादी समस्या इत्यादी तर्कबुद्धीने सोडवणे होत आहे. Reasoningला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the reasoning behind this decision? दुसरा वाक्य आहे, Your reasoning is quite correct. तिसरा वाक्य आहे, I got full marks on the reasoning test. चौथा वाक्य आहे, I didn't follow his line of reasoning. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.